ahilyanagarमध्ये महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना केल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पुतळ्याची विटंबना झाल्याची माहिती पसरताच नागरिक आक्रमक झाले होते. या घटनेनंतर rahuriतील तालीममध्ये तणाव निर्माण झाला. पोलिसांचा मोठा फौजफाटा आता तैनात करण्यात आलाय. यावेळी शांतता ठेवण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. यानंतर अज्ञात आरोपींविरोधात rahuri पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला दोन दिवसात अटक करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आता देण्यात आलाय.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तिथे जे पुतळा होता तिथे अर्ध आकृती पुतळा होता, त्यांच्यावर त्यांची थोडी विडंबना केली. त्यामुळे आपले जे पोलीस प्रशासन आहे ते लवकरात लवकर इथे पोहोचलो आणि त्यांना ते जे लोक आहेत त्यांना ते मॉब होता त्यांनी हाताळला. आता इथे आपण ते नगरपालिकाचे हरीशचंद्र वसंत बिवाल त्यांची फिर्याद आपण दाखल केलेली आहे. त्या फिर्यादच्या अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे.